रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
काल संध्याकाळी तातडीनं आपल्याला आजच्या या पत्रकार परिषदेचा निरोप दिला आणि आपण सारेजण या ठिकाणी आलात, त्याबद्दल आपलं साऱ्यांचं मनापासून सुरुवातीला स्वागत करतो. आज आपल्याला जे या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे ते 8 जुलै रोजी माझे वडील, शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि रयत शिक्षण संस्थेचे माजी उपाध्यक्ष दत्तूशेठ पाटील यांचा 8 जुलै हा जयंतीचा दिन आणि त्या दिवशी त्यांचं एक अतिशय चांगलं स्मारक आणि पूर्णाकृती पुतळा आपण या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये उजव्या बाजूला तयार केलेला आहे. त्या स्मारकाचं उद्घाटन आणि पुतळ्याचं अनावरण सोहळा 8 जुलैला 11 वाजता या ठिकाणी आदरणीय शरद पवार साहेब, अध्यक्ष रयत शिक्षण संस्था यांच्या हस्ते आपण आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस भाई जयंत पाटील हे उपस्थित राहणार आहेत आणि कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन माननीय चंद्रकांत दळवी साहेब, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, रयत शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट भगीरथ काका शिंदे, संघटक अनिल पाटील साहेब, संस्थेचे सचिव विकास देशमुख हे उपस्थित राहणार आहेत. त्याचसोबत विधान परिषदेचे सदस्य किशोर दराडे हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. माजी विधान परिषद सदस्य श्रीकांत देशपांडे, माजी विधान परिषद सदस्य दत्तात्रय सावंत हे या कार्यक्रमासाठी पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. ह्या कार्यक्रमाच्या संदर्भात आपल्याला माहिती द्यावी आणि आपल्या प्रतिष्ठित प्रसार माध्यमातून आमच्या ह्या कार्यक्रमाला आपण प्रसिद्धी देऊन सहकार्य करावं अशी विनंती करायला या ठिकाणी आपल्याला बोलावलेलं आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपलं मनापासून स्वागत करतो आणि आपण निश्चितपणाने या कार्यक्रमाला प्रसिद्धी देऊन आम्हाला सहकार्य कराल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
आम्ही मंडळींनी या ठिकाणी निर्णय घेतला की तात्यांचं स्मारक या ठिकाणी व्हावं. तात्यांचं योगदान शेतकरी कामगार पक्षाच्या एकंदरच पनवेल उरण रायगड जिल्ह्याच्या याच्यामध्ये अतिशय भरीव राहिलेलं आहे. 1960च्या दशकामध्ये दिबा पाटील, दत्तूशेठ पाटील, जनार्दन भगत, गुटराम शेठ, वाजेकर शेठ, रघुनाथ शेठ काकोलकर, अनंता शेठ भुईर अशी मंडळी, पळसप्याचे विठूशेठ गवंडी, पिरकोनचे गुरुधर जोशी, या साऱ्या मंडळींनी मिळून रयत शिक्षण संस्थेचं वटवृक्ष या परिसरामध्ये आणण्याचं काम केलं. या परिसरामध्ये विविध माध्यमिक शाळांच्या सोबतच पनवेल कॉलेज असेल, कुंडा कॉलेजच्या उभारणीचं काम या ठिकाणी दिबा पाटील, दत्तूशेठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्या काळच्या शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलं आणि खऱ्या अर्थानं या परिसराला शिक्षणाची गंगा आणून दिली. तत्पूर्वी पनवेलमध्ये फक्त विखे हायस्कूल हेच एक शिक्षणाचं साधन होतं आणि जिल्हा परिषदेच्या शाळा चौथीपर्यंतच्या गावागावामध्ये जिथं होत्या तेच साधन होतं. पण ह्या साऱ्याची कल्पना आज आपण बघितली तर फारशी नवीन पिढीला, शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनाही नाही अशी परिस्थिती आहे. बालकवर्गाला असणं तर दूरच राहिलं. आणि म्हणून मग हे करत असताना माझ्या सहकाऱ्यांनी चर्चा केल्यानंतर आम्ही मंडळींनी अनेक बैठका घेतल्या. तदनंतर या ठिकाणी दत्तूशेठ पाटील स्मारक समितीची आम्ही स्थापना केली आणि त्याच्या माध्यमातून ह्या कामाला आम्ही पूर्तता दिली. ज्या गोष्टीची माहिती स्थानिक मंडळी जी आहेत त्या मुलांनाही नवीन पिढीला नाही, ती माहिती जी बाहेरून आपल्याकडं आलेली आहे ज्यांची संख्या 80% जाते त्या मंडळीला असणं दुरापास्तच आहे. म्हणून ज्याचं योगदान आहे त्याची माहिती असावी या उद्देशाने हे केलेलं आहे. मिळालेल्या लाभाच्या नेतृत्व असल्यामुळे म्हणा, दिबा पाटलांच्या बाबतीत काही अंशानं माहिती तरुण पिढीला आहे, पण बाकी फारशी माहिती असताना दिसत नाही. त्याच्यामुळे हा निर्णय घेतला गेला आणि त्याची अंमलबजावणी करत असताना आपल्याच परिसरातील शिल्पकार, प्रख्यात शिल्पकार, कीर्तनकार भजनीबुवा अरुणबुवा कारेकर यांच्याशी आम्ही मंडळींनी चर्चा केली. त्यांनी काही संकल्पना आमच्यासमोर ठेवल्या आणि त्यांच्याच माध्यमातून या ठिकाणी हे स्मारक आपण प्रत्यक्षात उतरवलं. अमित पाटील नावाचा आपला स्थानिकच आर्किटेक्ट आहे, त्यानं या स्मारकाची रूपरेषा केली आणि अरुण बुवा कारेकर यांनी पुतळा आणि आतलं कन्सेप्ट सगळं केलं. एक अतिशय चांगल्या पद्धतीनं हे स्मारक साकारलेलं आहे. पत्रकार परिषदेनंतर आपण एक नजर त्या कॅम्पसवर मारावी अशी आपल्याला विनंती आहे. जे एकंदरच आपण बघितलं तर ह्याच्यामध्ये केवळ दत्तूशेठ पाटील म्हणजे तात्यांचं स्मारक किंवा पुतळा अशी संकल्पना नसून त्याच्यामध्ये तात्यांचा जो जीवनपट आहे तो संक्षिप्तपणानं जनतेसमोर कसा येईल हा प्रयत्न केलेला आहे. अर्थात तात्यांचं जीवन आलं की या परिसरातली त्या काळातली सारी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक चळवळ आपोआपच त्याच्यामध्ये उतरते. तात्यांचं आपण जर बघितलं तर ठळक जरी सांगायचं झालं तरी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अतिशय चांगलं योगदान राहिलेलं आहे. त्या चळवळीच्या दरम्यान कर्नाटकातल्या बेल्लारी जेलमध्ये तात्या 11 महिने होते. आणीबाणीच्या वेळेस त्या संघर्षामध्ये तात्या आघाडीवर होते. विसापूरच्या जेलमध्ये तात्या त्यावेळेस एक वर्षभर होते. ज्या नव्या मुंबईच्या जडणघडणीसाठी शासनानं 95 गावातली पनवेल, उरण आणि ठाणे जिल्ह्यातल्या बेलापूर तालुक्यातल्या जमिनी 95 गावच्या भूसंपादित केल्या. त्या सिडको विरुद्धच्या लढ्यामध्ये दिबा पाटील आणि तात्या यांचं अतिशय मोठं योगदान होतं. बेलापूर पट्ट्यातली मंडळी त्यावेळेस त्यांच्या सहकार्याला होती आणि एक ऐतिहासिक असा लढा तो होत गेला. टप्प्याटप्प्यानं 70 पासून सुरू झालेला हा लढा 81मध्ये खऱ्या अर्थानं आकार घेत गेला. 81ला त्या ठिकाणी प्रचंड दडपशाही SRPची आणि शासनाची झाली. शेकडो लोकांना लाठीमार झाल्या, अटका झाल्या. तदनंतर या लढ्याची तीव्रता आणखी वाढवून 84पर्यंत हा लढा परमोच्च सीमेला गेला. शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून दिबा पाटील, दत्तूशेठ पाटील, जनार्दन भगत, सुह वाजेकर, त्यावेळचे त्यांचे समकालीन सारे नेते यांच्या नेतृत्वाखाली हा लढला गेला. त्याच्यामध्ये नवीन पिढीचे विवेक पाटील असतील, रामशेठ ठाकूर असतील, जयंत म्हात्रे असतील, यांनी देखील त्यांचे योगदान दिलं. पनवेलचे शेतकरी कामगार पक्षातले शहरातले शिलेदार त्या ठिकाणी फारुख शेठ बड्डी, महमूद शेठ मस्ते, शशिकांत कानपिळे ह्या मंडळींनी योगदान दिलं. असा एकंदर तो लढा साकारत गेला आणि 84मध्ये त्या लढ्यामध्ये दास्तान फाट्याला 5 शेतकरी हुतात्मे झाले.
त्या शेतकऱ्यांच्या हुतात्म्यातून आणि लढ्यातून नव्या मुंबईच्या एकंदर शेतकऱ्यांना 12.5%चं लाभ मिळाला, जे की कुणाच्याही ध्यानीमनी नव्हतं. फक्त लढ्याचं नेतृत्व करणारे दिबा पाटील, दत्तूशेठ पाटील आणि ठराविक लोकांना याची संकल्पना माहिती होती. आणि नंतर हा लढा इतका पराकोटीला गेला. त्या काळात शरद पवार साहेब हे विरोधी पक्षनेते होते, त्यांनी 84मध्ये या लढ्याला दत्ता सामंत, शरद पवार साहेब यांनी खूप मोठं सहकार्य प्रकल्पग्रस्तांना केलेलं होतं. भारती पवार कोल्हापूरच्या होत्या, त्यांचं सहकार्य मोठं होतं. या साऱ्यातून जो ऐतिहासिक असा निर्णय झाला 12.5% विकसित जमीन परत देण्याचा, त्याच्यामुळे आज प्रकल्पग्रस्त सुस्थितीत असताना आपल्याला दिसतायत दिवस आणि या लढ्यापासून तदनंतरही साऱ्या ह्या उपक्रमांमध्ये तात्या अतिशय सक्रियपणाने सहभागी होते. तात्यांचा स्वभाव हा पहिल्यापासून अतिशय स्पष्ट, बोलणं देखील परखड किंवा स्पष्ट असायचं. कार्यकर्त्यांवर जीवापाड प्रेम करणारे तात्या हे व्यक्ती होते. आणि दिबा पाटील साहेब हे सरचिटणीस या नात्यानं किंवा मंडल आयोगाच्या नात्यानं देशभर राज्यभर दौरे करत असताना, विरोधी पक्ष म्हणून दौरे करत असताना खऱ्या अर्थानं तात्या, जनार्दन भगत या मंडळींनी शेतकरी कामगार पक्षाची दैनंदिन नेटवर्कचं काम त्या काळात सांभाळलेलं होतं. विवेक पाटील साहेबांनी त्या आल्यानंतर विवेक पाटील असतील, DR Patil असतील, दशरथ ठाकूर असतील, यांनी ती जबाबदारी स्वीकारलेली होती. पण प्रत्यक्ष कामकाजात मात्र तात्या सातत्यानं कार्यरत राहायचे. शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून 78, 85 आणि 90 अशा तीन वेळेला या पनवेल विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी तात्यांना मिळाली. रयतच्या ह्या शाळा त्यांची प्रगती व्हावी, कॉलेजेसची प्रगती व्हावी म्हणून अतिशय चांगलं जागल्याचं काम तात्यांनी सातत्यानं केले. कुंदा कॉलेजच्या परवानगीचा किस्सा मी स्वतः बरोबर होतो म्हणून मुद्दाम सांगतोय.